नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Avinash Graphics Designer. तुम्हाला थंबनेल बघून तर कळलंच असेल भावांनो, आज आपण किती खतरनाक बॅनर बनवणार आहे. चला तर मग तुम्ही जर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे भावांनो, आणि आपल्या इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करून घ्यायचं आहे भावांनो, जे तुम्हाला नवीन अपडेट मिळतील. जर तुम्हाला काही अडचण आली, PLP file open होत नसली तर तुम्हाला इथे येऊन कॉन्टॅक्ट करायचं आहे भावांनो. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल भावांनो. आणि भावांनो तुम्हाला PNG आणि PLP सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली असणार आहे. आणि भावांनो ते त्यांना पासवर्ड असणार आहे, ते आपण 3 स्टेपमध्ये सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओ सुरू करूया भावांनो. सिम्पली भावांनो आपलं पिक्सल लॅब ओपन करून घ्यायचं भावांनो. तुम्हाला मी PNG add करून दाखवणार आहे भावांनो. तुम्हाला PLP तर दिलेली असणार आहे भावांनो, तुम्ही डायरेक्ट तिथून मग चेंजेस करू शकता भावांनो, काय हरकत नाही त्यात. चला तर मी बॅकग्राऊंड ॲड करून घेतो भावांनो. तुम्हाला बॅकग्राऊंड दाखवतो भावांनो आपलं कसं असणार आहे. भावांनो हे 2 फोटोचं बॅकग्राऊंड बनलेलं आहे भावांनो. भावांनो जे वाघाचा फोटो दिसतो ना, आपण याला पिसार्टमधून ब्लेंडिंग मोड सिलेक्ट केलेली भावांनो, स्क्रीन म्हणून अशा प्रकारे खतरनाक लोक दिसत आहे भावांनो. आणि भावांनो मागचा फोटो तुम्हाला म्हणजे लागत असला तर कमेंटमध्ये सांगा भावांनो, मी मटेरियल सर्व प्रोव्हाइड करून देईन भावांनो. स्पेशल व्हिडिओ बनेल बॅकग्राऊंडवरती भावांनो. त्यानंतर भावांनो या असा एक फोटो ॲड केलेला आहे भावांनो, आपण बघू शकता किती खतरनाक दिसत आहे भावांनो. याची आपण म्हणजे ऑपेसिटी कमी केलेली आहे भावांनो, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण परत एक टायगरचा फोटो घेतलेला आहे, वाघाचा फोटो घेतलेला आहे भावांनो, बघू शकता भावांनो किती खतरनाक आहे. याची भावांनो आपण ऑपेसिटी कमी करून घेतलेली आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही करून घेऊ शकता भावांनो, यात काय हरकत नाही भावांनो. जर का भावांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून ठेवा भावांनो. 500 सबस्क्रायबर लवकर कंप्लीट करा भावांनो. 500 सबस्क्राईब झाल्यावर भावांनो मी तुम्हाला एक खतरनाक व्हिडिओ म्हणजे कॉलिग्राफी सिग्नेचर टाईप फॉन्ट देणार आहे भावांनो, म्हणून लवकर लवकर सबस्क्राईब करून ठेवा भावांनो. खूप खतरनाक व्हिडिओ अपलोड करणार आहे मी 500 सबस्क्रायबर झाल्यावर आपल्याला झाल्यावर. त्यानंतर भावांनो या अशी आपण एक PNG add केली भावांनो, बघू शकता तुम्ही किती खतरनाक PNG भावांनो.
एकदम म्हणजे खतरनाक आपल्या बॅनरचं लुक दिसण्यासाठी भावांनो. भावांनो, तुम्ही PLP फाईलमधून मतलब म्हणजे चेंजेस करू शकता भावांनो, जे काय तुमचे म्हणजे डीजेचं नाव वगैरे आहे. तुम्ही फक्त भावांनो पर्सनल यूजसाठी वापर करा याचा आणि तुमच्या ऑर्डरसाठी वापर करा. यूट्यूबवरती री-अपलोड करू नका भावांनो यो व्हिडिओ. त्यानंतर भावांनो तुम्हाला अशी एक PNG म्हणजे घ्यायची, म्हणजे तुम्हाला तुमचं नाव म्हणजे क्रिएट करून घ्यायचं भावांनो. अशा प्रकारे मी म्हणजे करून घेतलेलं आहे भावांनो. बघू शकता परत एक ही अशी एक PNG add केलेली भावांनो आपण. एक मिनिट भावांनो, बघू शकता भावांनो किती खतरनाक दिसत आहे आपलं बॅनर, एकदम खतरनाक लुकमध्ये भावांनो. भावांनो, जर तुम्हाला फायनल इफेक्टवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर बॅनर झाल्यावर कमेंटमध्ये नक्की कळवा, त्याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ बनवून टाकू भावांनो. भावांनो, अशी एक आपण PNG add केलेली आहे भावांनो खाली, एकदम खतरनाक लुक म्हणजे दिसण्यासाठी, एकदम स्टायलिश लुक दिसण्यासाठी भावांनो आपण ॲड केलं भावांनो. आपल्याला समोरची PNG add करून घ्यायची भावांनो. चला तर भावांनो आपण समोरची PNG add करून घेऊ भावांनो. या अशा प्रकारे तुम्हाला एक आपण नाव दिलेले असणार आहे, म्हणजे तुमचं साऊंड म्हणजे तुम्ही म्हणजे बुक केलेलं असणार आहे, म्हणजे असं Coming soon बॅनर बनवतो, म्हणजे लवकरच धप्पा अशी एक आपण म्हणजे नाव तुम्हाला दिलेले असणार आहे भावांनो आपल्या बॅनरमध्ये. त्यानंतर भावांनो यासुद्धा आपण PNG दिलेली आहे, म्हणजे एकदम खतरनाक. बस नाम याद रखना भाई, म्हणजे याद रखना म्हणजे डीजेचं तुमचं जे नाव मतलब एकदम खतरनाक लगे समोरच्यांना दिसण्यासाठी भावांनो. ही सुद्धा अशी एक PNG add केलेली आहे भावांनो आपण. बघू शकतो तुम्ही किती खतरनाक दिसत आहे आपलं बॅनर. आणि भावांनो हे बॅनर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा भावांनो कसं वाटत आहे तुम्हाला, कसं वाटलं म्हणजे. आणि भावांनो कमेंट करत जावा, तुम्ही कमेंट करीत नाही भावांनो. मग आपल्या व्हिडिओला भावांनो कमेंटला 2-3 असते भावांनो, कमेंट करत जा भावांनो. तुम्हाला एवढं खतरनाक मटेरियल मी प्रोव्हाइड करतो. 28 दिवस झाले आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करीत नाही भावांनो, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या भावांनो. तर तुम्हाला आणि बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करायला विसरू नका भावांनो, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओची नवीन म्हणजे येणारे नोटिफिकेशन भेटून जाईल भावांनो. त्यानंतर भावांनो यासुद्धा आपण PNG add केली भावांनो. बघू शकता किती खतरनाक दिसत आहे आपलं बॅनर, एकदम खतरनाक भावांनो. त्यानंतर भावांनो बघू शकता भावांनो, आपण अशी साऊंडची PNG add केली भावांनो. भावांनो, जर तुम्हाला साऊंडवरचं नाव म्हणजे असं टाईप करायचं असेल तर भावांनो तुम्ही मागच्या म्हणजे डीजेचा एक म्हणजे DJ सेटअपवरती एक व्हिडिओ केला होता भावांनो, त्याच्यात सांगून दिलं होतं. जर तुम्हाला स्पेशल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा भावांनो, जर याच्यावर तुम्हाला पाहिजे असेल तर. त्यानंतर भावांनो म्हणजे हे असे आपण ॲड केली भावांनो, म्हणजे समथिंग न्यू तशा टाईप म्हणजे Coming soon आहे भावांनो. म्हणजे या अशा प्रकारे आपण ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबानं भावांनो PLP file changes करू शकता भावांनो. फक्त तुम्हाला री-अपलोड करायचं नाही भावांनो व्हिडिओ, तुम्ही तुमच्या पर्सनल यूजसाठी वापरा भावांनो. बघू शकता भावांनो किती खतरनाक लुक झालेला आहे भावांनो आपलं. पिक्सल लॅब लॅग मारते, एवढं खतरनाक बॅनर आपण मोबाईलमध्ये केलेला आहे. त्यामुळे बघू शकता भावांनो, म्हणजे तुमचं पॉवर रेट बाय कोणतं म्हणजे कॅबिनेट असेल तर तुम्ही म्हणजे बुकिंगसाठी टाकलं असेल त्यासाठी तुम्ही तुमच्या कस्टमरसाठी वापरू शकता भावांनो. हे मटेरियल तुम्हाला अगदी फ्री टाईपमध्ये भेटणार आहे भावांनो. फक्त तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे भावांनो आपलं. आणि भावांनो सेव्ह करताना इथून मध्ये अल्ट्रावरती सेव्ह करायचं आहे भावांनो, जेणेकरून तुमची इमेजची क्वालिटी लॉस होणार नाही भावांनो. भावांनो तोवर इमेज सेव्ह होतो तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवरती सेट करून घ्या भावांनो. भावांनो तुम्हाला गॅलरीमध्ये पण दाखवणार आहे भावांनो आपली इमेजची क्वालिटी, जे काय आपण खतरनाक केलं आहे भावांनो बॅनर. बघू शकता भावांनो किती खतरनाक झालेली आहे आपली इमेजची क्वालिटी. चला तर भावांनो मग भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.